घटना घडलेली आहे, तिघं दगावलेत, अजून 4 जण अडकल्याची माहिती आहे. आपण पाहणी केली आहे, काय माहिती मिळाली आता?
सातत्यानं अशा दुर्दैवी घटना घडत आहेत. मागच्या काळामध्ये उद्योगमंत्र्यांनासुद्धा मी कानावर घातलेलं होतं, किंबहुना ऊर्जा मंत्र्यांनीसुद्धा आता मला असं वाटतं की लक्ष घालण्याची गरज आहे. सातत्यानं शॉर्ट सर्किटच्या ह्याच्यामुळं ह्या दुर्घटना घडत आहेत. एकतरी रस्त्याची दुर्दशा आहे. तात्काळ अग्निशामकच्या गाड्यासुद्धा ज्या ठिकाणी दुर्घटना घडती त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत आणि म्हणून आपण महापालिकेच्या मार्फतसुद्धा रस्त्याचं करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा या बाबतीमध्ये रस्ते चांगले करून द्यावेत, रुंदी जास्तीत जास्त करून द्यावी, कारण MIDCमध्ये रस्ते नाहीत, लाईटची दुर्दशा दिसायला लागलेली आहे. आणि मला उद्योग विभाग, ऊर्जा विभाग, महापालिका सर्वच विभागांनी ह्याच्यावर चिंतन करायची गरज.